या वर्गातला विद्यार्थी शिवराज सचिन पाटील आलाय का? आता याचा सत्कार करायचं वैशिष्ट्य एक आहे, त्याला मार्क चांगले आहेत म्हणून नाही, त्याचा वर्गात प्रथम नंबर आहे, 90.50% गुण आहेत, मराठी मीडियमचा विद्यार्थी आहे, कवठे एकंदवरून येतो. पण याचं वैशिष्ट्य असं आहे की सुसंस्कार काय असतात हे खरंच मला या विद्यार्थ्याकडून बघायला मिळाले. संपूर्ण वर्षभरामध्ये फक्त आणि फक्त 3 दिवस तो गैरहजर आहे आणि त्याच्याही पेक्षा या 3 दिवसामध्ये जर तो गैरहजर राहिला त्या तीनही दिवशी त्याचाही मला फोन यायचा.
तुम्ही फोटो काढा, फोटो काढा, तुम्ही फोटो काढा, रेकॉर्ड.
थांबा सर,
मॅडम, तुम्ही बरोबर आहात.
तुम्ही पण उभं राहा.
पुन्हा सांगा ते.
महत्वाचं सांगू दे मला.
नाही, उभं राहा, उभं राहा.
जरी आपण विद्यालयामध्ये गैरहजर असलो तरी वर्ग शिक्षकाने त्याची संकल्पना देणे किंवा कल्पना देणे ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि त्या गोष्टी त्यांना.